नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सगळ्यांचं मंगल होस हे बुद्धाच्या मी प्रार्थना करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. आणि मी माझे अगोदर माझ्या चॅनल फुल व्हिडिओ पण अपलोड केले, ते नक्की जाऊन पहा. चला आपण ह्याचा पुढच्या भागामध्ये वाचन करूया. काय पुढच्या भागामध्ये लिहिले ते तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला आता आपण वाचायला स्टार्ट करूया. नामांतर. देशांतर व धर्मांतर याशिवाय नामांतर हा एक अस्पृश्यता निवारणार्थ नवीन उपाय सांगण्यात येत आहे. अलीकडे अस्पृश्यांना आदिहिंदू म्हणून घ्यावे असे सुचविण्यात येत आहे. याबाबतीत मतभेद व्हायचे कारण आपणास कोणते नाव अधिक शोभते हे आहे हा बऱ्याच अंशी हौसेचा प्रश्न आहे. तेव्हा हा प्रश्न वादविवादाने सोडविला जाईल असे काही सर्वस्वी म्हणता येणार नाही. असे म्हणून चालायचे नाही. इतकेच नव्हे तर नावात सारे सारे आहे असे म्हणण्यास मुळीच अतिशयोक्ती होत नाही असे माझे मत आहे. याला अनेक कारणे आहेत. अस्पृश्यांना जातिभेद यासंबंधी जे वाद वादविवाद होत होतात त्यात जातिभेद व अस्पृश्यता ही शाखात्मक आहेत असे गृहीत धरले जाते. तदनुसार रोटी बेटी व्यवहारादी उपाय शाखात्मक आहे म्हणून लोक पाळतात. या म्हणण्यात जर काही अर्थांश असेल तर कायद्याने हिंदूतील जातीत रोटी बेटी व्यवहाराची मोकळीच मोकळीक दिली तर ही त्यांनी अंमलात आणण्याची आपली तयारी दाखविली पाहिजे. पण स्थिती पाहता लोक तशा प्रकारची तयारी दर्शवीत नाहीत हे निर्व निर्विवाद आहे. परस्परांत बेटी व्यवहार करण्याचा कायदा पास होऊन आज तीन वर्षे झाली. पण या पण त्या कायद्याचा फायदा घेतल्याचे फारसे ऐकवी ऐकिवात येत नाही. ह्याचे खरे कारण माझ्या मत मते असे आहे की जातिभेद व अस्पृश्यता ही शाखात्मक नसून भावनात्मक आहे. म्हणून ती जर आपणास घालवायची असतील तर आपण शाखांवर प्रहार न करता भावनांचे निर्मूलन करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. हे भावना आपणास कसे नष्ट करता येईल ह्याचा मी अनेकवार विचार केला आहे. विचारांती माझे असे ठाम मत झाले आहे की अस्पृश्यता व जातिभेद हे काय ते नावात साठविलेले आहेत. वरिष्ठ लोक आपला तिरस्कार करतात ते केवळ आपल्या नावामुळेच. महार म्हटलं म्हणजे ऐकणाऱ्याच्या मनात अमुक एक प्रकारची तिरस्कारात्मक भावना उभी राहते. मराठा म्हटलं की निराळी भावना उत्पन्न होते व तोच ब्राह्मण म्हटला की आदरात्मक भावनेने ऐकणारा प्रेरित होतो. ही गोष्ट कोणाचे खोटे आहे म्हणून म्हणता येणार नाही. ह्याची उदाहरणे थेट लोकांची देता येतील. गुजराथीतील थेट लोकांना अस्पृश्यता किती प्रखर रीतीने भासते हे काही सांगावयास नको. तरीपण मुंबईत ते आले म्हणजे दक्षिणी मराठ्यांच्या शेजारी राहतात. इतकेच नव्हे तर त्यांच्यात त्यांचा रोटी व्यवहार झालेला मी पाहिला आहे. उलटपक्षी महाराष्ट्रातील कोणताही अस्पृश्य गुजराथीत जर गेला तर दक्षिणी म्हणून ब्राह्मणांच्या खानावळीत त्याला राहता येते ही गोष्ट सर्वश्रुत आहे. आणि त्यात मद्रासीतील बरेचसे अस्पृश्य लोकही आहेत. मद्रासीतील अस्पृश्य मुंबईच्या विश्रांतिगृहात खुशाल खातात पितात. त्यांचे कोणत्याही प्रकारे निषेध नाही. एका भागातील अस्पृश्य दुसऱ्या भागात गेला तर तो अस्पृश्यच होतो. पण हे विलक्षण प्रकारचे कारण शोधून काढले असता असे दिसून येईल की अस्पृश्यतेच्या खुणा व मुद्रा असे भागात एकच नाहीत. एका भागातील अस्पृश्य दुसऱ्या प्रांतात खुणेच्या अभावी अस्पृश्य लेखला जातो. माणूस म्हणून माणूस किंवा जात म्हणून जात अस्पृश्य नाही. अमुक नाव धारण करणारे लोक अस्पृश्य गणले जातात. ते नाव ज्यांना नसेल ते अस्पृश्य गणले जातील हा समाजाला ताळा बांधला गेला आहे. नाही तर अस्पृश्य माणसांना रचनेत, त्वचेत, रूप रंगात स्पृश्य माणसापेक्षा काही निराळे आहे. असे नाही की लगेच पाहिल्याबरोबर ज्याप्रकारे सिद्दी लोकांस युरोपियनांपासून किंवा दुभाषी चीन जपानींपासून अलग करता येते त्याप्रमाणे अस्पृश्यांना अस्पृश्यांपासून निराळे करता येईल. नावाशिवाय अस्पृश्य ओळखण्याची दुसरी खूण मुद्रा काही नाही. म्हणून माझ्या मते नामांतर करणे इष्ट आहे.
इथवर जे नामांतर करा म्हणतात त्यांचे व माझे एक मत आहे. परंतु मुंबई इलाख्यातील अस्पृश्य वर्गाचे आदिहिंदू म्हणून खावे सॉरी आदिहिंदू म्हणून घ्यावे यात काही अश्लील आहे हे मला समजत नाही. त्यांनी अस्पृश्य वर्गात समावेश होणाऱ्या सर्व जातींचे एकीकरण व्हावे असा जर उद्देश असेल तर त्याला आपली सहानुभूती दाखवितो. ब्राह्मण ब्राह्मणाशिवाय इतरांबद्दल सहानुभूती दाखवण्यास तयार होत नाही. परंतु जिथे सर्वच हिंदू तिथे सहानुभूतीच्या आडात काहीच नाही. मुसलमान समाजात आज जी एकी आहे तिचे तरी कारण काय? हेच त्यांच्यात मुसलमान म्हटला की झाले तो आपला झाला. तसे हिंदूंमध्ये व्हावयास त्याला सर्वसाधारण असे नाव पाहिजे व ते हिंदू असावे असे माझे मत आहे. हे सिद्धार्थी घडून येईल तो सुदिन, पण तो घडवून आणण्यास काय करावे हा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. राजकीय हक्क. काही बाबतीत राजदंड लावण्याखेरीज सामाजिक अन्यायाचे निर्मूलन होणे दुरापास्त आहे. म्हणून सामाजिक व धार्मिक बाबतीत इथे कायदा करून सुधारणा करावी की न करावी यासंबंधी बरीच भवती न भवती होऊन शेवटी इंग्रज सरकारने असा ठराव केला आहे की जाती व रूढी यांवर कायद्याचा पगडा बसवण्यास आपण कबुली नाही. या दृष्टीने पाहता हिंदुस्थानास स्वराज्य मिळण्याचा योग आला आहे ही मोठीच आनंदाची गोष्ट आहे असे मी समजतो. कारण ब्रिटिशांचा राजदंड आम्हास असूनही अडथळा व नसून खोळंबा आहे. आमच्या लोकांना स्वराज्य मोठे भव्य वाटते व आम्हाला स्वराज्याचे रूपांतर पेशवाईतच होईल असे भासते. पण तसे म्हणणे कोणत्या विचारात दर्शक आहे? कारण पेशवाई स्वराज्य व हल्लीचे स्वराज्य यात बराच फरक आहे. पेशवाईमध्ये एकदा स्थापलेले राजे वंश परंपरा राज्य करीत असत, प्रजेच्या संमतीने राज्य करीत नसत. भावी स्वराज्याचे राज्य सरकार प्रजेच्या संमतीने चालणारे असून त्यात कायमचे राजे असे कोणीही असू शकणार नाही. अशा प्रकारचे स्वराज्यात जर प्रजेच्या हिताची हेळसांड झाली तर तिथेच.
संवर्धन दुसऱ्या प्रकारचे कोणत्याही राजकारणात होणार नाही असा सर्व जगाचा अनुभव असल्यामुळे प्रजासत्ताक स्वराज्य ही सर्वोत्तम अशी राज्यव्यवस्था आहे हे निर्विवाद आहे. अशा प्रकारच्या स्वराज्याला आपण बुजवून का जावे ह्याचा मला मोठा विस्मय वाटतो. उलट त्याच्या प्राप्तीसाठी आपण प्रयत्न करणे फार जरुरी आहे. स्वराज्य म्हणजे काय ह्याचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. आज हिंदुस्थानात स्वराज्यासंबंधी जे वादविवाद होत आहेत त्या मुख्यतः व्यक्तीवरून. ब्रिटिश लोकांच्या हाती असलेली सत्ता एकदमच काढून घ्यावी की क्रमाक्रमाने ह्या प्रश्नावर सगळा भर दिला जातो. काढून घेतलेली सत्ता कोणाच्या संमतीने वापरण्यात यावी ह्याचा कोणीच विचार करीत नाही. समाज प्रत्यक्षात आलेली सत्ता जर का एकाच वर्गाच्या संमतीने अंमलात आणली गेली तर आज ब्रिटिश आमदानी जी स्थिती आहे तिच्यापेक्षाही दसपटीने वाढ होणार नाही. कशावरून? या सत्तेचा प्रश्नाइतका किंबहुना तिच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा असा आहे की समतेचा प्रश्न आहे. आणि ज्याअर्थी आमच्यातील स्वराज्यवाद्यांनी तो मुद्दा गौण म्हणून याकडे दुर्लक्ष केले आहे ह्याअर्थी त्यांना जनअपवादाची किती पर्वा आहे हे उघड आहे. आपण मात्र या प्रश्नाचा पिछा पुरविला पाहिजे. कारण स्वराज्य जर येणार तर त्यात आम्हाला इतरांसमान अधिकार पाहिजेत आणि तसा अधिकार प्राप्त होण्यास आपण मतदानाचा जो राजकीय हक्क तो प्राप्त करून घेतला पाहिजे. हल्ली मतदानाचा हक्क इतका संकुचित करून ठेवण्यात आला आहे की साऱ्या हिंदुस्थानात शेकडा दोन लोक ह्यांनाच तो प्राप्त झाला आहे असे मी समजतो. ह्याने आपल्याला दुपेरी फायदा होणार नाही. एकतर असा फायदा कौन्सिलात की जी आपल्या हळसांड होते हे होणे शक्य नाही. जे लोक आपण मत दिल्यामुळे निवडून येतील त्या लोकांना आपल्या हिताविषयी बेपर्वा राहून चालण्याचे नाही. कारण आपल्या हाती ह्याची लगाम राहणार आहे. मतदानाच्या हक्कापासून आपला एवढाच फायदा होणार आहे असे नाही. त्यापासून दुसरा एक महत्त्वाचा फायदा आहे व तो हा की ह्या मतदानाच्या हक्कापासून वर्णाश्रमधर्मावर मोठाच घाला येणार आहे. राजकीय बाबतीत एक ब्राह्मण उमेदवार भंग्याजवळ मताची भीक मागण्याची पाळी आली तर वर्णाश्रम राहिला कुठे? तसाच रकमचा राव होण्यासाठी राजमार्ग आपण आधी अवलंबिला पाहिजे. इंग्लंडातील मजुरांची तरी काही वर्षांपूर्वी आपल्याप्रमाणेच हीनदीन स्थिती होती. एकोणीसशे साठ पर्यंत निबंध लोक आपला उद्धार करतील अशा आशेने ते स्वस्थ बसले होते. परी जो दुसऱ्यावरी अवलंबिला त्याचा कार्यभाग बुडाला व जो आपणासी कष्ट केला तोची भला ह्याची जाणीव पटून त्यांनी आपला उद्धार करण्याचे ठरविले. या त्यांच्या कार्यात त्यांनी मतदानाच्या हक्कास प्रधान महत्त्व दिले होते व तो हक्क प्राप्त करून घेण्यात त्यांनी आपली सर्व शक्ती खर्च केली. अखेर त्यांचा जय होऊन आज ते राजरूढ झाले आहेत व आपल्या म्हणण्याप्रमाणे सामाजिक, राजकीय व आर्थिक सुधारणा घडवून आणत आहेत. त्याचे मूळ कारण म्हणजे त्यांना मतदानाचा हक्क विस्तृत प्रमाणात प्राप्त झाला आहे हेच होय. आपण जर तशा तऱ्हेने प्रयत्न केला तर आपणासही आपली उन्नती करता येईल. पण जे ध्येय आपण आपल्याकडे ठेवतो तो ध्येयाचा आधारभूत असणारे तत्त्व आपल्या प्रतिपक्षापुढे मांडून कार्यभाग होत नाही हे आपण विसरता कामा नये. कोणताही एखादा प्रसंग गुदरला म्हणजे ज्या लोकांवर तो प्रसंग गुदरतो ते लोक प्रथम तत्त्वावर वादविवाद करीत सुटतात. ते आम्ही मांजर नव्हे हा कुत्रे मांजर आमच्यापेक्षा श्रेष्ठ का आहेत? अशा प्रकारचे तत्त्वांचे वादविवाद घालतात. यात खरोखरीच काही वावगे नाही. पण कित्येक लोकांना असे वाटते की तत्त्वांचा माळ गोवला की आपला कार्यभाग झाला व आपण जिंकलो. पण निव्वळ तत्त्वांची उभारणी करून चालत नाही. कारण तत्त्वांची उभारणी झाल्याबरोबर त्याचा परिणाम जगाच्या रथगाडीवर आपोआप होत नाही. तो परिणाम घडवून आणावा लागतो. म्हणून परिणामाच्या दृष्टीने तत्त्वे मांडण्यापेक्षा ती अंमलात आणण्यास योग्य अशी संघटना तयार करणे त्यापेक्षा महत्त्वाचे आहे. जोपर्यंत संघटना तयार झाली नाही तोपर्यंत ज्या तत्त्वासाठी आपण झगडत आहोत ते तत्त्व आपल्या प्रतिपक्षाला कबूल जरी असली तरी पुराणातील वांगी पुराणातच ठेवण्यात येतील व आपले म्हणणे अरुणहृदयाप्रमाणे शुष्क ठरेल. ज्याप्रमाणे नशिबाचा गाडा हाकण्याचा यत्न सारथी करीत असावा त्याप्रमाणे तत्त्वांचा इष्ट परिणाम घडवून आणण्यास संघटनाही असावी लागते.
ह्याचा पुढचा भाग आपण लवकरच वाचू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.